मी नमिता तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे myara'sMommyया यूट्यूब चॅनलवरती. तर आता वाजले आहे रात्रीचे दहा. तर मी आज खूप लेट ब्लॉग स्टार्ट करते, कारण की दोन तीन दिवसापासून ना म्हणजे मायराला वॅक्सिन दिलेली होती. तर वॅक्सिन दिल्यामुळे तर मला काही नाही जमलं. ति तिची हालत म्हणजे खूप जास्त खराब झालेली होती. वॅक्सिन दिल्यामुळे तिला तिचा पाय जास्त जड पडलेला होता. तर मला दोन तीन दिवस काहीच सुचत पण नव्हतं आणि ऑफिसला परत ऑफिसवरून घरी, त्याच्यामुळे खूप गडबड होऊन जायची आणि तिच्याकडे बघणं, कारण की ती दोन दिवस फक्त पडूनच होती, काहीच करत नव्हती. आणि मग आता कुठेतरी बऱ्यापैकी हालचाल करते, दोन दिवसापासून बरी चालते, पण तरी तिचा पाय अजून पण दुखतोच आहे, म्हणजे खूप जास्त जड झालेला आहे. पण वॅक्सिन म्हणजे आता कोणाला त्रास होतो, कोणाला त्रास नाही होत, म्हणजे होतोच, बऱ्याच मुलांना त्रास होतो वॅक्सिनचा. तर तिला एवढ्या नऊ महिन्यापर्यंत आम्ही वॅक्सिन दिली, म्हणजे साडेतीन महिन्यापर्यंतची आणि एक नऊ महिन्याची होती. तर तेव्हा तिला काही एवढा त्रास नाही झाला. पण आ आत्ता ही जी वॅक्सिन होती तर तीच जरा थोडी जास्तच जड झाली तिला वॅक्सिन, आणि खूप जास्तच जड पडली. तर मग तिचा पाय जास्तच दुखत होता आणि बिलकुल पाय उचलतच नव्हती ती. तर त्या गडबडीमध्ये ब्लॉग वगैरे पण शूट करायचं राहून गेले माझे. तर आता मी तुम्हाला सांगते की सगळ्यात मेन म्हणजे असं पण मी दोन डिसेंबरपासून तर घरीच राहणार आहे, म्हणजे तीन डिसेंबरपासून तीन डिसेंबरपासून मी घरीच राहणार आहे. तर तेव्हा डेली माझे ब्लॉग शू शूट होतील आणि मी डेली ब्लॉग बनवू शकेल. तर तुम्हाला तर मी सांगितलंच होतं की आता घरात लग्न पण आहे आमच्या, तर मस्तपैकी मी शॉपिंग वगैरे, परत माझे एक सबस्क्रायबर होते तर त्यांनीसुद्धा मला सांगितलं होतं की दीदी पेडी पेडिक्युअरचे व्हिडिओ बनव असं. मी मेनिकर मेनिक्युअर आणि पेडिक्युअर कधी केलेलं नाही आहे, तर पण ठीक आहे, मी होममेड पेडिक्युअर मी नक्कीच ट्राय करेल आणि शेअर करेल तुमच्यासोबत पण. मला अजून स्किन केअर म्हणजे स्किन केअरचे पण बरेच प्रोडक्ट्स वगैरे पण घेऊन यायचे आहे. माझे सगळेच प्रोडक्ट संपले आहे, म्हणजे मी मॉइश्चरायझर लिटरली दा लावते ते पण नाही आहे माझ्याकडे, मी असं बोलायला आता फक्त थोडं एक निव्हियाचंच होतं तेवढं एक मॉइश्चरायझर वगैरे, body lotion sorry body lotion होतं. बाकी असं माझ्याकडे आता काहीच राहिलंच नाही आहे. तर मला सनस्क्रीन आणायची भरपूर भरपूर गोष्टी, मेकअपचं प्रोडक्ट्स म्हटलं तरी भरपूर गोष्टी, तर मी ते घेऊन येणार आहे. तर बरंच असा म्हणजे वेळ काढायचा आहे स्पेसिफिकली त्याच्यासाठी गावात जायचं आहे. गावातून पण भरपूर गोष्टी मला घेऊन यायच्या आहे. ल त्यानंतर म्हणजे मी तुम्हाला दाखवेलच नंतर. आणि बाकी तर आपलं आहेच. आणि मी तो व्हिडिओ नक्की शेअर करेल. मी पण मला पण एकदा ट्राय करायचं आहे की होममेड खरंच त्याच्यात काय इफेक्ट पडतो.
आफ्टर आणि बिफोर असं मी तुम्हाला ते शूट करून दाखवेलच की कसं आहे, फरक पडतो का नाही ते पण बघावं लागेल. कारण की असं उगीच खोट्या व्हिडिओ किंवा खोट्या अशा ते फिल्टर वगैरे लावून अशा गोष्टी नको आहे. रिअल आहे ते रिअलच दाखवायचं आहे मला. तर मी नक्कीच ट्राय करेल डेफिनेटली. तर सगळ्यात मेन तर तुमच्यासोबत आजचा टॉपिक जॉब सर्च करणार आहे, म्हणजे तोपर्यंत मी सर्च करत राहील. भेटला तर ठीक, नाही भेटला तरी मी नंतरून सर्च करेलच. आणि बघूया आता कु कुठे आणि कसा चांगला भेटतो जॉब. तर डिपेंडेंट आता काय जसं मला एक्सपिरियन्स पण छान आहेच आहे, तर बघूया आता कसा भेटतो. टेन्शन तर असतंच, कारण की कसं होऊन जातं की फायनान्शियल थोडंफार आपण स्टेबल असलं तर काही वाटत नाही, पण थोडाफार काही गोष्टी पण आहे घरातल्या, जसं की आमचा घराचा हप्ता आहे, भरपूर गोष्टी, किरकोळ खर्च असो, भरपूर गोष्ट म्हणजे आहेच आहे. तर ते सगळं मॅनेज करायला ना मला चांगलं नाही वाटत की मी एकट्यावरती लोड, कोणावरती लोड द्यायचा. आणि मला असं वाटतं की मी आजपर्यंत कधी प्रमोदवरती लोड नाही दिलेला आहे, माझ्या मिस्टरांवरती कधीही लोड दिलेला नाही आहे की हां बाबा नाही आता माझ्याकडून होणार नाही, मी थांबते. सो मी तुम्हाला तेच सांगितलं की मी मॅटर्निटी लीव्ह नंतरसुद्धा मी लगेच जॉईन झालेली होती, कारण की मला ते ना ती गोष्ट नाही आवडत की कोणाच्या जीवावर आपण असं, भले तो आपला नवरा आहे पण तरीसुद्धा मी बोलेल की मला जे कोणाच्या याच्यावरती नाही आवडत जगायला, जे आहे ते माझं आहे असं मी बोलेल आणि जे मी कमवते ते माझं आहे असं मी बोलेल. कारण की मला जे गोष्ट लागेल तर ते मी स्वतःच्या पैशाने घेऊ शकते, इतकं दम आहे माझं. आणि मला असं दुसऱ्यांच्यावरती जास्त डिपेंड राहायला नाही आवडत. म्हणजे मी आजपर्यंत ना जेवढं आहे जे लागेल ते मागते तोंडाने, मला हा हे पाहिजे ते पाहिजे. खायच्या बाबतीत तर मी बोलाल की मला हे आवडतं ते आवडतं, पण जास्त नाही असं की खूपच मोठ्या मोठ्या गोष्टी तर इथपर्यंत नाही आहे गेली मी, इथपर्यंत तर मी कधी मागितलं पण नाही आहे. पण तो मला स्वतःहून देतो, त्या गोष्टीबद्दल काही हे नाही आहे की स्वतःहून मला सगळ्या गोष्टी दिल्या जातात, म्हणून मला टेन्शन नाही आहे. पण मला तरी असं वाटतं की प्रत्येक लेडीजने, म्हणजे जी प्रत्येक मुलगी असो, तिने इंडिपेंडंट राहणं हे खूप जास्त गरजेचं आहे. कारण की या जगामध्ये म्हणजे मुलींनी मोस्ट ऑफ शिक्षण तर आपण केलेलंच राहतं. आत्ताच्या मुली डिग्री म्हणजे डिग्री घेतात, भरपूर शिकतात, त्यानंतर जॉब करतात. पण असं होऊन जातं कधी कधी की लग्न झाल्यानंतर किंवा बाळ झाल्यानंतरून तर आपण जॉब करिअर या गोष्टीकडे आपण थोडंसं दुर्लक्ष करतो. तर कधी कधी फॅमिली सपोर्टिव्ह असते, एखाद्या वेळेस फॅमिली सपोर्टिव्ह नसते, तर खूप होतात फेस येत राहतात.
खूप सारे अडचणी पण येतात. पण मी असं बोलेल की हो, आपलं आपलं स्वतःचं काहीतरी पाहिजे, तर छोटं का असेना पण पाहिजे, मी असं बोलेल. तर मला असं वाटतं की ना, मी असं ठरवलेलं होतं की थोडा ब्रेक घेऊया, एवढा एक महिना तरी. मी असं असा विचार केला होता की एक महिना ब्रेक घेऊ, मग आपण जानेवारीपासून जॉबला जाऊ. पण मी असं नंतर विचार केला की नाही नाही, मी इतके दिवस घरी बसून मी खरंच काहीच करू शकत नाही. हां ठीक आहे, मायरासोबत मी टाईम स्पेंड करेल किंवा तिच्यासोबत छान खेळेल वगैरे आहे तिथपर्यंत, पण मग शेवटी ती कामाची सवय मला लागून गेलेली आहे. तर मला नाही वाटत की मी जास्त दिवस घरी बसू शकेल असं. किती बोलली तरी ते मला तिच्याकडे मला जास्त लक्ष देणं नाही, म्हणजे मला पैशापेक्षा पण जास्त ती जास्त इम्पॉर्टंट आहे. तर आईसाठी तर ऑब्व्हियसली आपलं बाळ जास्त इम्पॉर्टंट राहतं. तर तिच्यासाठीच मी कमवते आणि हो, तिच्यासाठीच मी हा डिसिजन घेतला आहे. माझी फॅमिली सपोर्टिव्ह होती म्हणून मी लवकर तिला म्हणजे मॅटर्निटी लीव नंतर लवकर सोडून तिला ऑफिसला जायला लागली. तर मला वाटतं की आहे सपोर्टिव्ह असल्यामुळेच मी हे करू शकली असं मी बोलेल. त्यानंतर मी असं सांगेल की वुमनने इंडिपेंडेंट राहणं खूप जास्त गरजेचं आहे. आत्ताच्या काळात तर खूप जास्त गरजेचं आहे. प्रत्येक काय करावं. तर मी लवकरच व्हिडिओ शेअर करेल तुमच्यासोबत, नेक्स्ट व्लॉग पण. तर असंच माझ्यासोबत कनेक्ट राहा आणि माझ्या चॅनलला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया आपण लवकरच. बाय.